तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बेरीज ही संकल्पना तुम्हाला समजलेली आहे, परंतु आज आपल्याला हातच्याची बेरीज, हातचा कसा येतो आणि ते उदाहरण हातच्याचं आहे हे कसं समजलं जातं, तर त्याविषयी आपण आज बघणार आहोत. आता हातचा केव्हा येतो? जेव्हा दोन अंकी उत्तर आलं तर ते उदाहरण हातच्याची बेरीज असं समजलं जातं. तर आपण हे उदाहरण बघूया. आता बघा, 485 अधिक 357. तर आपण काय करूया, पहिल्यांदा एकक स्थान आहे. एकक स्थान कोणता आहे? हा. मग एकक स्थानामध्ये कोणकोणते अंक आहेत? 5 आणि 7. यांची काय करून घ्यायचे? बेरीज करून घ्यायचे. मग आपण हा 7 आहे तो 7 इथं लिहून घेऊया आणि हा किती आहे? 5. 5 रेषा मारूया. 1 2 3 4 5. आता मोजून घेऊया. हा किती आहे? 7 8 9 10 11 12. किती उत्तर आलं? 12. तर हा 2 आहे, तो 2 इथं लिहायचा आहे आणि हा 1 आहे तो काय इथं हातच्याला द्यायचा आहे. हा, म्हणजे 2 अंकी उत्तर आलं का नाही? मग हा 2 आपण इथं घेतला आणि हा 1 इथे लिहिला, म्हणजे हे काय झालं? हातच्याची बेरीज हे उदाहरण. हा, तर बघा आता आपल्याला पुढं हा कोणता स्थान आहे? दशक. त्या स्थानाची बेरीज करून घ्यायची आहे. आता दशक स्थानामध्ये कोणकोणते अंक आहेत? हा किती आहे? 8. हा किती आहे? 5. हा किती आहे? 1. तर मग सर्वात मोठा अंक कोणता आहे? 8. मग हा किती आहे? 1. मग 1 रेषा मारून घेऊया. 1. हा किती आहे? 5. मग 5 रेषा मारूया. 1 2 3 4 5. आता मोजून घेऊया. हा किती आहे? 8 9 10 11 12 13 14. किती उत्तर आलं? 14. मग हा किती आहे? 4. तो 4 कुठं लिहिणार? इथं लिहायचं आहे. आणि हा 1 आहे तो कुठं द्यायचा आहे? हातच्याला द्यायचा आहे शतक स्थानी. हा, आता आपण काय करणार आहोत तर या शतक स्थानाची बेरीज करून घेणार आहोत. आता शतक स्थानामध्ये हा किती आहे? 4. हा किती आहे? 3. आणि हा किती आहे? 1. ह्या यांची काय करायची? बेरीज करायची. मग हा किती आहे? 4. 4 इथं लिहून घेऊया. हा किती वरती आहे? 5. मग 1, सॉरी, हा किती आहे? 1. मग हा ही 1 रेषा मारूया. हा खाली किती आहे? 3. मग 3 रेषा मारूया. 1 2 3. मग आता मोजून घेऊया. हा किती? 4 5 6 7, हा 8. मग किती उत्तर आलं? 8. ते इथं लिहून घेऊया. मग याचं उत्तर किती आलं? 842.
आता आपण पुढचं उदाहरण बघूया. 559 अधिक 247. यामध्ये आपण हा कोणता स्थान आहे? एकक. तो पहिल्यांदा सोडवून घेऊया. एकक स्थानामध्ये हा किती अंक आहे? 9. 9 इथं आपण लिहून घेऊ. हा किती आहे रे? 7. मग 7 रेषा मारूया. 1 2 3 4 5 6 7. आता मोजूया. हा किती आहे? 9 10 11 12 13 14 15 16. किती उत्तर आलं? 16. मग हा किती आहे? 6. 6 कुठं लिहिणार? इथं लिहिणार. हा एक कुठं देणार रे? इथं हातच्याला. कोणत्या स्थानी? दशक स्थानी. आता आपण ह्या दशक स्थान सोडवणार आहोत. दशक स्थानामध्ये आज किती आहे? 5. हा किती आहे? 4 आणि हा 1. मग आपण हा 5 इथं लिहून घेतला समजा. मग हा किती आहे? 1. एक रेषा मारूया. हा किती आहे? 4. मग 4 रेषा मारूया. 1 2 3 4. आता मोजूया. हा किती? 5 6 7 8 9 10. किती उत्तर आलं? 10. तर 10 खाली किती लिहिणार? हा 0 कुठं लिहिणार? इथं खाली लिहिणार. आणि हा 1 आहे ते कुठं देणार? हातच्याला देणार, शतक स्थानी. आता आपण ह्या शतक स्थानाची बेरीज करून घेऊया. आता या शतक स्थानी किती अंक आहेत? हा 5, हा किती आहे? 2, हा किती आहे? 1. मग हा 5 आपण इथं लिहून घेतला. हा किती आहे? 1. एक रेषा मारून घेतली. हा किती आहे? 2. मग 2 रेषा मारून घेऊया. 1 2. आता मोजूया किती झाले. हा किती आहे? 5 6 7 8. किती उत्तर आलं? 8. मग पूर्ण उत्तर किती आलं? 806. आता आपण पुढचं उदाहरण बघूया. तर हे उदाहरण 756 अधिक 483. याच्यामध्ये आपण पहिल्यांदा आता एकक स्थान यांची बेरीज करून घेऊया. एकक स्थानामध्ये हा किती आहे रे? 6. हा किती आहे? 3. मग यांची बेरीज करून घेऊया. इथं 6 लिहून घेऊया. हा किती आहे? 3. मग 3 रेषा मारूया. 1 2 3. मग हा किती? 6. आता मोजून घ्या. 6 7 8 9. किती उत्तर आलं? 9. उत्तर एक अंकी झालं. मग हातच्याला येईल का रे? नाही. आता आपण हा स्थान कोणता आहे? दशक. त्या स्थानाची किंमत ते उदाहरण सोडवून घेऊया.
आता आपल्याला ह्या दशकस्थानाचे दशकस्थान सोडून घ्यायचं आहे. किती आहे? 5. हा किती आहे? 8. तर इथं आपण 8 लिहून घेऊया. हा किती आहे? 5. मग 5 रेषा मारून घेऊया. 1 2 3 4 5. मग मोजून घेऊया. हा किती? 1 नाही सॉरी 8 9 10 11 12 13. उत्तर किती आलं? 13. 1300 खाली किती लिहिणार आहे? 3. इथं किती लिहिणार? 3. हा एक काय देणार? हातच्याला द्यायचं आहे. आता आपण शतकस्थान सोडवून घेऊया. शतकस्थानी हा किती आहे? 7. हा किती आहे? 4 आणि हा 1. मग हे उदाहरण सोडूया. याच्यामध्ये हा 7 इथं लिहून घेतला. हा वरती किती आहे? 1. एक रेषा मारून घेऊया. हा किती आहे? 4. मग 4 रेषा मारूया. 1 2 3 4. मग आता मोजून घेऊया. हा किती आहे? 7 8 9 10 11 12. किती उत्तर आलं? 12. उत्तर किती आलं? 12. मग आता इथं पुढं सोडवायला आहे का संख्या? नाही. मग 12 इथं लिहून द्यायचं आहे, कारण पुढं सोडवायला नाही म्हणून आता हातच्या येणार नाही. तर आता 756 अधिक 483 याचं उत्तर किती आलं? 1239. आता आपण पुढचं उदाहरण बघूया. तर बघा पुढचं उदाहरण आहे 375 अधिक 407. तर आपण एकक स्थान पहिल्यांदा हा किती आहे? 5. हा किती आहे? 7. मग आपण तो सोडून घेऊया. हा किती आहे? इथं 7 लिहून घेतला. किती आहे? 5. मग 5 रेषा मारून घेऊया. 1 2 3 4 5. आता हे मोजून घेऊया. किती आहे? 7 8 9 10 11 12. उत्तर किती आलं? 12. 1200 इथं किती लिहिणार? हा 2. हातच्याला किती देणार? 1. मग आता हा किती आहे? दशक स्थानात हा 7 आणि 0 आणि 1 मिळवायचे. 7मध्ये 0 मिळवले तर 7च होईल. 7मध्ये 1 मिळवला तर किती होईल? 8. हातच्या येईल का आता? नाही. 8. आता पुढचं आहे शतक स्थान. हा किती आहे? 3 आणि 4. आता 3 आणि 4 मिळवले तर किती होईल? आता हा 4. हा किती आहे? 3. मग 3 रेषा मारून घेऊया. 1 2 3. मग मोजूया. 4 5 6 7. किती उत्तर येईल? 7. आता येईल का? नाही. मग 375 अधिक 407 याचं उत्तर किती आलं? 782. अशा प्रकारे हे उदाहरणं सोडवायचे. धन्यवाद.